फॅबटेक फाउंडेशनकडून वारकऱ्यांना रेनकोट वाटप. फॅबटेक फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम, संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रूपनर यांची माहिती. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या वारकरी बांधव व भगिनींसाठी सांगोला येथील फॅबटेक फाउंडेशननं रेनकोट वाटप केलं असल्याची माहिती फॅबटेक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रूपनर यांनी दिली. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे पंढरपूरच्या दिशेनं पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना पावसाचा त्रास होऊ नये यासाठी फॅबटेक फाउंडेशन सांगोला यांनी 1000हून अधिक वारकरी बांधव व भगिनींना रेनकोट वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली. फॅबटेक फाउंडेशनच्या या उपक्रमांमुळे वारकऱ्यांना पावसातही सुखरूपपणे आपला प्रवास पूर्ण करता येणार आहे. या उपक्रमाचे वारकरी बंधू व भगिनींनी समाधान व्यक्त केलंय. हा कार्यक्रम फॅबटेक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रुपनर, फाउंडेशनच्या संचालिका सुरेखा रुपनर, बँकेचे संचालक डॉक्टर सूरज रुपनर, अमरजित पुजारी, फॅबटेक एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी संचालक दिनेश रुपनर, इस्टेट डायरेक्टर डॉक्टर संजय आदाटे, व्यवस्थापक प्रतिनिधी प्राध्यापिका प्राजक्ता रुपनर, बँकेच्या मॅनेजर मीरा इंगवले, सागर एलपले, विजय तंडे आदींचं फॅबटेक फाउंडेशन, फॅबटेक पब्लिक स्कूलमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलाय.
चावळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.